नमस्कार सर्व प्रेक्षकांचं news TV मराठीमध्ये स्वागत. बिग बॉस marathi सीझन 5मध्ये गुलीगत सूरज चव्हाणने बाजी मारली आहे. सुरुवातीपासूनच सूरज चव्हाण जिंकणार अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू होती आणि झालीही तसेच. त्यामुळं सूरज चव्हाणवर सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. बिग बॉसच्या घरात सुरुवातीपासूनच सूरजने त्याच्या ओरिजिनल स्वभावाने व प्रामाणिकपणामुळं सगळीकडं खेळ खेळत असताना सर्वांची मने जिंकली होती. विशेष म्हणजे सूरजवर झापक झुपूक हा चित्रपट देखील बनवण्यात येणार आहे. बिग बॉसच्या घरातल्या इतर स्पर्धकांना त्यानं ज्या प्रकारे टास्कमध्ये टक्कर दिली याचेही अनेकदा कौतुक झाले आहे. बिग बॉसच्या घरातील कॅप्टन होण्याचीही संधी सूरजने मिळवली होती. त्यामुळे इतर दिग्गज स्पर्धकांपेक्षाही सूरज अनेक वेळा वरचढ ठरलेला होता. निक्की तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पवार, अंकिता वालवणकर, जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण हे बिग बॉसमधले फायनलिस्ट होते. यामध्ये आधी जान्हवी किल्लेकर ही 9 लाख रुपये घेऊन त्यानंतर अंकिता वालवणकर घराबाहेर पडल्या. टॉप 4 स्पर्धकांमधून धनंजयला माघार घ्यावी लागली. त्यामुळं सूरज, अभिजित आणि निक्कीने टॉप 3मध्ये धडक दिली. यामध्ये सूरजने बाजी मारत टॉप 2मध्ये स्थान मिळवले. अखेर प्रेक्षकांनी दिलेल्या निर्णयानुसार सूरज विजेता ठरलेला आहे. सूरज चव्हाण सोशल मीडियावर चांगला प्रसिद्ध आहे. सूरज हा बारामतीमधला आहे. सूरजचे आयुष्य हे अत्यंत खडतर गेलेले आहे. लहान असताना त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. त्यात त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे, बिकट असल्यानं त्यानं केवळ 8वीपर्यंतचंच शिक्षण पूर्ण केलेलं आहे. सूरजला 5 बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला आहे. बुकीत टेंगूळ गुलीगत धोका अशा त्याच्या शब्दामुळे आणि रील्समुळे सूरज चांगलाच फेमस देखील झालेला आहे. बिग बॉस सीझन 5मध्ये विजेता ठरलेला सूरज चव्हाण कोण आहे? सूरज चव्हाण सोशल मीडियावर चांगला प्रसिद्ध आहे. सूरज हा बारामतीमधला आहे. सूरजचे आयुष्य हे अत्यंत खडतर गेलेले आहे. लहान असताना त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. त्यात घरची परिस्थिती देखील अतिशय बिकट असल्याने त्याने केवळ 8वीपर्यंतचे शिक्षण घेतले. सूरजला 5 बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला आहे. बुकीत टेंगूळ गुलीगत धोका अशा त्याच्या शब्दामुळे आणि रील्समुळे सूरज चांगलाच फेमस देखील झालेला आहे. सूरजला आता या बिग बॉस सीझनच्या ट्रॉफी मिळाल्यानंतर बक्षीस किती मिळणार आहे, याची रक्कम किती आहे असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. सूरज चव्हाण याला बिग बॉस मराठीतील विजयामुळे 14,60,000 रुपये मिळाले. तसेच पुन्हा गाडगीळ ज्वेलर्सकडून 10 लाख रुपये मिळाले.
त्याचसोबत suraj chavan याला एक स्कूटर मिळाली. एक चित्रपटाची ऑफरसुद्धा सूरजला मिळाली. प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी त्याला चित्रपटाची ऑफर दिलेली आहे. सूरज आगामी काळात आपल्याला झापूक झुपूक या चित्रपटात दिसणार आहे. बिग बॉसच्या सीझनमध्ये गेस्ट म्हणून आलेला असताना उत्कर्ष शिंदे यांनीही सूरजला एक गिफ्ट दिले होते. त्यावेळी उत्कर्ष शिंदे म्हणाले की सूरजसोबत शिंदेशाही म्हणजेच शिंदे कुटुंबीय एक गाणे बनवणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. सर्व टास्क पूर्ण करून सूरजने ही ट्रॉफी कशी मिळवली ते देखील जाणून घेऊया. वालवानकर, धनंजय पवार, अभिजित सावंत, निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांच्यामध्ये स्पर्धा होती. फायनल दरम्यान suraj chavan आणि अभिजित सावंत टॉप 2मध्ये राहिले. अभिजित सावंत हा एका सुप्रसिद्ध गायक आणि इंडियन आयडॉलचा पहिला विजेता होता. त्याला सूरजने मागे टाकून विजेतेपद मिळवले आहे. अभिजित उपविजेता ठरला. अभिजितने संपूर्ण सीझनमध्ये आपला करिश्मा दाखवलेला आहे. बारामतीचा सूरज अतिशय गरीब घराण्यातला होता. त्यानं ही ट्रॉफी जिंकल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून त्याचं कौतुक केलं जातंय. एक साधारण मुलगा, एक टिकटॉक स्टार एका बिग बॉसच्या 5व्या सीझनमध्ये कसा यशस्वी ठरला ह्याच्या कथा देखील आता सांगितल्या जात आहेत. सूरजच्या या यशाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.